महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये राजकारणामध्ये तर्कवितर्क लावण्याच्या घटना घडल्या आहेत. अजित पवारांनी सहकुटुंब sharad pawar यांची दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि या भेटीनंतर sharad pawar आणि ajit pawar यांच्या मनोमिलनाच्या चर्चांना उधाण आलं. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे 2 नंबरचे नेते amit shah यांनी देखील शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि या भेटीच्या चर्चाही सुरू झाल्या. ही भेट जरी वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून दिलेली भेट असली तरीही sharad pawar भाजपसोबत येणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. आणि यात भर म्हणजे भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी एक महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. sharad pawar आमच्यासोबत आले तर आम्हाला आनंदच होईल असं विधान प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. या विधानामुळे भाजप आणि sharad pawar यांच्या मनोमिलनाच्या चर्चांमध्ये अधिकच भर पडली आहे.